नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Maths Magic World या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण नैसर्गिक संख्या काढणे, एकूण सम संख्या काढणे आणि एकूण विषम संख्या काढणे हे पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने हा टॉपिक आपण समजून घेणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये बघा तुम्हाला दोन संख्या दिलेल्या असेल, एक सुरुवातीला एक संख्या असेल आणि एक नंतर शेवटी एक संख्या तुम्हाला दिलेली असेल. तर पहिल्या संख्येपासून ती जी शेवटची संख्या आहे त्या संख्येपर्यंत एकूण किती नैसर्गिक संख्या आहे, एकूण किती विषम संख्या आहे आणि एकूण किती सम संख्या आहे हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा यासाठी एकच सूत्र आपल्याला दिलेले आहे, ते फक्त नै एकूण नैसर्गिक संख्या काढण्यासाठी. तर ते सूत्र आपण बघूया आणि एकूण नैसर्गिक संख्या काढल्यानंतरच आपल्याला एकूण सम संख्या मिळतात आणि एकूण विषम संख्या मिळतात. ठीक आहे, तर पाय ते अगोदर सूत्र समजून घेऊ आणि त्यावर आधारित हे एक्झाम्पल्स बघूया. ठीक आहे, तर सूत्र बघा काय दिलेले, तर एकूण नैसर्गिक संख्या बरोबर काय करायचंय तुम्हाला, शेवटची संख्या वजा पहिली संख्या. अगोदर इथे शेवटची संख्या लिहून घ्यायची, वजा इथे पहिली संख्या लिहिणार तुम्ही. ठीक आहे, नंतर काय करायचं तुम्हाला अधिक एक करायचंय, म्हणजे दोघांची वजाबाकी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, एक मिळवायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला एकूण नैसर्गिक संख्या मिळतात. ठीक आहे, एकूण नैसर्गिक संख्या मिळाल्यानंतर जी काही त्या संख्येला काय करायचं, दोनने भागायचंय. काय करायचंय, दोनने भागायचंय आणि भागल्यानंतरच आपण ठरवत असतो की कुठल्या विषम संख्या असतील आणि कुठल्या सम संख्या असतील. ठीक आहे, तर चला तर पाहूया कशा पद्धतीने ठरवायचं. तर तर पहिलं एक्झाम्पल पहा, अकरा ते पंचेचाळीस पर्यंत एकूण किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहे. आता सर्वात अगोदर हे बघून घ्या, अकरा ते पंचेचाळीस पर्यंत म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता अकरा आणि पंचेचाळीस या दोन्ही पण विषम संख्या आहेत, लक्षात ठेवा. उदाहरणामध्ये दोन्हीच्या दोन्ही विषम संख्या आलेल्या आहेत. तर बघा यामध्ये काय होतंय. ठीक आहे, तर अगोदर आपण एकूण नैसर्गिक संख्या काढून घेऊ. सूत्र काय, शेवटची संख्या वजा पहिली संख्या घ्यायची. शेवटची संख्या आहे पंचेचाळीस आणि पहिली संख्या आहे अकरा. काय करायचंय, अधिक एक, बरोबर आहे. इथे किती मिळणार तुम्हाला, पंचेचाळीस मधून अकरा गेल्यानंतर चौतीस राहतात आणि हा अधिक एक. अशा पद्धतीने हे होतात पस्तीस. किती झाले, पस्तीस. आता यानंतर काय करायचंय, ज्या मिळाल्या आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या किती मिळाल्या, पस्तीस. ते हे जे पस्तीस मिळत आहेत तर पस्तीस या संख्येला काय करणार आहे आपण, दोनने भागणार आहे. पस्तीस या संख्येला काय करायचं नंतर दोनने भागायचंय. आता पूर्ण भाग जात नाही, तर यामध्ये कसं मिळणार तुम्हाला सतरा उत्तर येणार आहे, सतरा आणि बाकी किती असेल एक, बाकी किती असणार आहे एक. सतरा दोन्ही चौतीस होतात, चौतीस अधिक एक पस्तीस, बरोबर आहे. म्हणजे इथे भागाकार सतरा मिळेल आणि बाकी एक राहणार. ठीक आहे, आता इथे लक्ष देण्याची खूप गरज आहे. आता ज्यावेळेस दोन्ही संख्या विषम संख्या असतील, काय ज्यावेळेस दोन्ही संख्या विषम संख्या असतील त्यावेळेस तुम्हाला हा जो बाकी असलेला एक आहे तो कुठे ऍड करायचा आहे, एकूण विषम संख्येमध्ये. आता हे जे सतरा आलेले आहेत हे सतरा दोन्ही ठिकाणी येतात, इथे पण घ्यायचे आणि इथे पण. एकूण सम संख्येमध्ये पण सतरा घ्या आणि एकूण विषम संख्येमध्ये सुद्धा सतराच घ्या. पण राहिलेला प्रश्न एकचा, आता एक कुठे लिहायचा, तर एक कुठे लिहिणार, ज्यावेळेस दोन्ही संख्या बघा दोन्ही संख्या विषम संख्या असतील त्यावेळेस हा एक विषम संख्यासाठीच घ्यायचा आहे. इथे अधिक एक करणार, एकूण विषम संख्या किती होतात मग अठरा, बरोबर आहे. सतरा अधिक अठरा टोटल पस्तीस संख्या होतात, बरोबर, पस्तीस नैसर्गिक संख्या. तर या पद्धतीने लक्षात ठेवा, जेव्हा दोन्ही संख्या विषम संख्या असतील त्यावेळेस हा जो बाकी एक असतो तो विषम संख्येमध्येच तुम्हाला ऍड करायचा आहे, अधिक करायचा आहे, ठीक आहे. आणि ज्यावेळेस दोन्ही संख्या समसंख्या असतील त्यावेळेसचा बाकी हा समसंख्येमध्ये ऍड करायचा आहे, ठीक आहे. आणि ज्यावेळेस अपोजिट असतील, एक समसंख्या असेल आणि एक विषम, किंवा एक विष पहिली विषम असेल दुसरी सम असेल, तर अशा वेळेस असं करण्याची गरज पडत नाही, तिथे पूर्ण भाग जातो आणि दोघ दोघांच्या संख्या सारख्याच येतात, समसंख्या सुद्धा आणि विषम संख्या सुद्धा सारख्याच येतात. यानंतर पाहू दुसरं एक्झाम्पल. आता दोन नंबरचं एक्झाम्पल बघा काय, तर एकशे एक्केचाळीस ते तीनशे पासष्ट पर्यंत एकूण किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहेत. आता इथे पण पहा दोन्ही संख्या विषम संख्याच आलेल्या आहे, म्हणजे अगोदरचं एक्झाम्पल जसं होतं सेम तसंच एक्झाम्पल आपण इथे घेतलेलं आहे. तर एकूण नैसर्गिक संख्या कशी काढणार आहे मग, शेवटची संख्या अगोदर लिहायची तीनशे पासष्ट, ही शेवटची संख्या बरोबर आहे, तीनशे पासष्ट वजा पहिली संख्या, पहिली संख्या आहे एकशे एक्केचाळीस, ठीक आहे, कंस पूर्ण अधिक एक, तीनशे पासष्ट वजा एकशे एक्केचाळीस हे मिळतात आपल्याला दोनशे चोवीस, दोनशे चोवीस आणि हे अधिक एक म्हणजे हे होतात दोनशे पंचवीस. ठीक आहे, दोनशे पंचवीस ही संख्या आपल्याला मिळाली. यानंतर आपण या संख्येला दोन ने भागत असतो. आता एकूण नैसर्गिक संख्या किती मिळाली आपल्याला दोनशे पंचवीस. ठीक आहे, पुढे काय करायचं, दोनशे पंचवीस ला आपण दोन ने भागणार.
दोनशे पंचवीस ला दोन ने भागायचंय. दोन ने भागल्यानंतर आता इथे काय होणार आहे, या दोन्ही संख्या विषम संख्या असल्यामुळं इथे पूर्ण भाग जाणार नाही, तर इथे उत्तर मिळेल तुम्हाला एकशे बारा येणार आहे आणि बाकी किती असेल, बाकी एक असेल. इथे उत्तर एकशे बारा येते आणि बाकी एक. ठीक आहे, आता एकशे बारा हे दोन्ही ठिकाणी घ्यायचे तुम्हाला, समसंख्येत सुद्धा घ्यायचे आणि विषम संख्येत सुद्धा घ्यायचे. तर इथे बघा हा जो एक बाकी आलेला आहे, तर ज्यावेळेस दोन्ही संख्या विषम संख्या असेल तर तो जो बाकी आहे तो विषम संख्येमध्येच मिळवायचा आहे. म्हणजे या संख्या किती होतील, एकशे तेरा. ठीक आहे, तर एकूण नैसर्गिक संख्या दोनशे पंचवीस, एकूण सम संख्या एकशे बारा आणि एकूण विषम संख्या किती मिळतात, एकशे तेरा. यानंतर पाहू तिसरे एक्झाम्पल, अठ्ठावीस ते चौसष्ट पर्यंत एकूण किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहे. आता या ठिकाणी बघा, अगोदर जी दोन एक्झाम्पल पाहिले आपण त्या ठिकाणी दोन्ही संख्या विषम संख्या आपण घेतलेल्या होत्या. तर यावेळेस काय केलं आपण, दोन्ही संख्या समसंख्या घेतलेल्या आहेत, अठ्ठावीस आणि चौसष्ट. तर अगोदर एकूण नैसर्गिक संख्या काढून घेऊ. तर सूत्रानुसार जायचं आपल्याला, शेवटची संख्या काय चौसष्ट, चौसष्ट वजा पहिली संख्या अठ्ठावीस, ठीक आहे, नंतर अधिक एक, बरोबर आहे. चौसष्ट वजा अठ्ठावीस हे किती येतात, छत्तीस अधिक एक, हे मिळतात आपल्याला सदोतीस. तर एकंदरीत एकूण नैसर्गिक संख्या किती मिळतात आपल्याला, सदोतीस मिळत आहे. ठीक आहे, यानंतर आपण काय करतो, त्या संख्येला दोन ने भागत असतो. तिथे सदोतीस ला दोन ने भागायचंय, सदोतीस भागीला दोन. आता इथे सुद्धा पूर्ण भाग जाणार नाही कारण दोन्ही संख्या सारख्याच आहेत, म्हणजे समसंख्या आहेत. तर सदोतीस ला दोन ने जर भागलं तर याचं उत्तर मिळेल आपल्याला अठरा आणि बाकी असेल एक, बरोबर आहे, कारण अठरा दोन्ही छत्तीस होतात, छत्तीस अधिक एक सदोतीस होतील. ठीक आहे, तर अठरा ही संख्या दोन्ही ठिकाणी लिहून घ्या, सम संख्येत आणि विषम संख्येत. आता बाकी कुठे लिहिणार आहे, आता इथे बघा दोन्ही अगोदर काय करत होतो आपण, दोन्ही संख्या विषम होते तर ती बाकी विषम संख्येत लिहित होतो. तर ह्यावेळेस दोन्ही संख्या समसंख्या आहेत तर ती बाकी आपल्याला समसंख्येमध्ये मिळवायची. तर इथे अधिक एक करणार आपण, किती मिळत आहेत एकोणावीस. तर अशा पद्धतीने एकूण समसंख्या किती मिळतात एकोणावीस आणि एकूण विषम संख्या अठरा आणि एकूण नैसर्गिक संख्या किती मिळते सदोतीस.
आता यानंतर पहा चौथं एक्झाम्पल, चोवीस ते अठ्ठ्याण्णव पर्यंत एकूण किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहे. आता यावेळेस पण काय केलं आपण, दोन्ही संख्या समसंख्याच घेतलेल्या आहे, म्हणजे तीन नंबरचं एक्झाम्पल आणि चार नंबरचं एक्झाम्पल दोन्ही सारखेच आहे. ठीक आहे, तर सुरुवातीला एकूण नैसर्गिक संख्या काढू. यासाठी आपण अगोदर शेवटची संख्या घेणार अठ्ठ्याण्णव, त्याच्यामधून पहिली संख्या वजा करायची चोवीस. ठीक आहे, आणि काय करणार आहे अधिक एक. अठ्ठ्याण्णव मधून चोवीस गेल्यानंतर किती उरतात, चौऱ्याहत्तर उरतील. ठीक आहे, चौऱ्याहत्तर आणि हा अधिक एक किती होतात पंच्याहत्तर. बरोबर आहे. आता एकूण नैसर्गिक संख्या मिळाली आपल्याला पंच्याहत्तर. आता या संख्येला काय करायचंय, दोन ने भागायचंय. तर इथे काय मिळेल पंच्याहत्तर भागीला दोन. आता इथे पण पूर्ण भाग जाणार नाही, ते पंच्याहत्तर ला दोन ने जर भागलं तर इथे उत्तर मिळेल आपल्याला सदोतीस आणि बाकी असेल एक. इथे पण बाकी किती मिळणार आहे आपल्याला, एक मिळणार. ठीक आहे, तर ज्यावेळेस विषम संख्या सारखे म्हणजे दोन्ही विषम संख्या असेल आणि दोन्ही सम संख्या असेल त्यावेळेस तुम्हाला बाकी एक मिळणारच आहे. आता इथे काय करायचं, हे सदोतीस दोन्ही ठिकाणी आपण लिहून घेऊया. आता ही जी बाकी आहे तर बाकी कुठे लिहिणार आपण, इथे दोन्ही संख्या समसंख्या आहे म्हणून ही जी बाकी असणार आहे ही समसंख्येत लिहायची, अधिक एक, ते होतात अडतीस. म्हणजे एकंदरीत काय, एकूण नैसर्गिक संख्या मिळाल्या पंच्याहत्तर, एकूण सम संख्या मिळतात अडोतीस आणि एकूण विषम संख्या मिळतात सदोतीस. आता यानंतर पाहू पाचवं एक्झाम्पल. आता यामध्ये काय केलंय आपण, दोन्ही संख्या वेगवेगळ्या घेतलेल्या आहेत, एक विषम संख्या आणि एक समसंख्या आहे. आता इथे असा काही फरक पडत नाही की अगोदर सम घेतली काय आणि विषम घेतली काय. ठीक आहे, तर दोन्ही वेगवेगळ्या जर असतील तर इथे अजून सोपं होऊन जात आहे उत्तर काढायला. ठीक आहे, तर पाहिजे पंचेचाळीस ते चौऱ्याण्णव पर्यंत एकूण किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहेत ते काढा. ठीक आहे, तर सुरुवातीला एकूण नैसर्गिक संख्या काढून घेऊ. यामध्ये मोठी संख्या म्हणजे शेवटची संख्या काय चौऱ्याण्णव, ती घ्या अगोदर, चौऱ्याण्णव वजा पहिली संख्या काय पंचेचाळीस. ठीक आहे, यानंतर अधिक एक करायचंय. चौऱ्याण्णव मधून पंचेचाळीस वजा केल्यानंतर एकोणपन्नास मिळतील आणि अधिक एक, बरोबर आहे. एकोणपन्नास अधिक एक होतात पन्नास. यानंतर बघा काय करतो आपण, इथे एकूण नैसर्गिक संख्या मिळाली आपल्याला पन्नास, तर आपण काय करतो या संख्येला दोन ने भागत असतो, पन्नास भागीला दोन, पन्नास ला दोन ने जर भागलं तर पंचवीस उत्तर मिळते. आता इथे बघा ज्यावेळेस दोन्ही संख्या वेगवेगळ्या असतील म्हणजे कसं एक विषम असेल आणि एक सम असेल, किंवा पहिली सम असेल दुसरी विषम असेल, काही पण असू द्या, पण अपोजिट असतील, वेगवेगळे असतील, तर त्यावेळेस इथे तुम्हाला जो भागाकार मिळणार आहे तो पूर्ण भागाकारच मिळेल, निशेष भाग जाईल इथे. तर इथे बाकी वगैरे काही राहणार नाही. तर अशा कंडिशन मध्ये काय होतंय, एकूण सम संख्या आणि एकूण विषम संख्या सारखेच राहतात. तर एकूण सम संख्या पंचवीस राहतील आणि एकूण विषम संख्या सुद्धा पंचवीसच राहतील. तर हे केव्हा होतंय, ज्यावेळेस दोन्ही संख्या वेगवेगळ्या असतात, म्हणजे एक विषम असेल तर दुसरी सम, किंवा पहिली सम असेल तर दुसरी विषम, अशा वेळेस हा भागाकार पूर्ण होतो. त्याच्यामुळे एकूण सम संख्या आणि एकूण विषम संख्या दोन्ही सारख्याच आपल्याला मिळतात. तर एकंदरीत काय, एकूण नैसर्गिक संख्या मिळतात पन्नास, एकूण सम संख्या मिळाल्या पंचवीस आणि एकूण विषम संख्या मिळाल्या पंचवीस. आता एक शेवटचं एक्झाम्पल पाहूया. आता यानंतर पाहूया एक्झाम्पल क्रमांक सहा. पहा इथे सत्तावीस ते साठ पर्यंत एकूण किती नैसर्गिक सम व विषम संख्या आहे. आता या ठिकाणी बघा, पहिली विषम संख्या आहे, दुसरी सम संख्या, इथे पण वेगवेगळ्या संख्या आपण घेतलेल्या आहेत. तर यांची एकूण नैसर्गिक संख्या काढूया. तर यामध्ये बघा शेवटची संख्या कुठली आहे, साठ आहे आणि पहिली संख्या कुठली आहे, सत्तावीस. पहिली संख्या सत्तावीस आणि इथे काय करायचं, अधिक एक. साठ मधून सत्तावीस गेल्यानंतर तेहतीस उरतील आणि अधिक एक हे होतात चौतीस. किती झाले, चौतीस. म्हणजे एकंदरीत काय, एकूण नैसर्गिक संख्या किती मिळाल्या आपल्याला, चौतीस मिळाल्या. यानंतर आपण काय करतो, या संख्येला दोन ने भागतो. इथे दोन ने चौतीस ला भागल्यानंतर उत्तर किती मिळणार तुम्हाला, सतरा. इथे बाकी मिळणार नाही, इथे पूर्णच भाग जाणार आहे, सतरा दोन्ही चौतीस. तर इथे बघा एकूण समसंख्या किती मिळणार आहेत मग, सतरा, आणि विषम संख्या किती किती मिळणार आहे, या सुद्धा सतराच मिळतील. ज्यावेळेस विषम आणि सम किंवा सम आणि विषम अशा पद्धतीचा सिक्वेन्स जर असेल तर त्यावेळेस एकूण सम संख्या आणि एकूण विषम संख्या आपल्याला सारख्याच मिळतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ज्या दोन संख्यांचा इंटरव्हल दिलेला असतो आपल्याला त्याचा यूज करून, वापर करून एकूण नैसर्गिक संख्या काढणे, एकूण सम संख्या काढणे आणि एकूण विषम संख्या काढणे आपण आज शिकलो आहोत. ठीक आहे, तर याचा उपयोग खरं तर ज्यावेळेस आपल्याला अशाच पद्धतीने काही संख्या दिलेल्या असतात तर त्यामध्ये तुम्हाला सर्व त्या नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायची असेल किंवा विषम संख्यांची बेरीज काढायची असेल किंवा सम संख्यांची बेरीज काढायची असेल तर त्यावेळेस आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या, एकूण सम संख्या, एकूण विषम संख्या यांची गरज पडत असते. ठीक आहे, तर यासाठी आज आपण हा टॉपिक बघितलेला आहे, अतिशय महत्त्वाचा टॉपिक होता. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज, सम संख्यांची बेरीज काढणार आहोत. ठीक आहे.